नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला काय वाटतं?
मला तरी आता असं वाटतंय, वांगी जिल्हा परिषद गटातून उमेदवार आहेत आता स्नेहाताई सुशांत महाडीक आणि वांगी तालुका गणमधून उभे आहेत मनीषा पाटील म्हणून, म्हणजे मनीषा राजेंद्र पाटील आहेत. ह्या दोघांसाठी पण सध्या हे चांगलं वातावरण आहे आणि ते निवडून येतील असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे आता मला काय सांगायचं आहे, कारण भारतीय जनता पार्टी हा भारतातला एक नंबरचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी अशा व्यक्तींना उमेदवारी दिली की ज्यांचं सामाजिक कार्य जवळजवळ पिढ्यानपिढ्या चालू आहे. त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना, त्यांच्याकडे कोणत्याही पक्षाचा कोणत्याही राजकीय वरदहस्त नसताना अशा व्यक्तींना, सर्वसामान्य घरातून जे व्यक्ती बाहेर आलेत अशा व्यक्तींना त्यांनी उमेदवारी देऊन एक चांगलं काम केलंय. त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि दुसरं म्हणजे ह्या दोन्ही उमेदवारांचं अभिनंदन ह्या करता करतो की भारतीय जनता पार्टी हा भारतातला एक नंबर पक्ष आहे आणि अशा पक्षातून आपल्याला उमेदवारी भेटणं हे पण भाग्याचं आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवार एकदम सक्षम आहेत. भाऊंच्या बाबांच्या आशीर्वादानं, शरद भाऊंच्या आशीर्वादानं, यांच्यावरती हात असल्याने आणि यांच्या वैयक्तिक पण कामाचा जोर असल्याने ह्या उमेदवारीला कुठेही म्हणजे कोणी डावलणार नाही असं मला वाटतंय, वैयक्तिक असं माझं मत आहे.
पण प्रचारादरम्यान बाहेर पडला आहात तर नक्की तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय? वांगी जिल्हा परिषद गटामधून आपणास कसा प्रतिसाद मिळतो?
नमस्कार, मी स्नेहा सुशांत महाडीक, निवडीतून जिल्हा परिषदची उमेदवार. आज आम्ही शिवणी या गावात प्रचार केला सकाळपासून. लाडक्या बहिणीसोबत लाडक्या भावांचाही चांगला प्रतिसाद भेटला आहे आम्हाला. दोघांचाही चांगला प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणी वगैरे ते आधीपासून ते त्यांचा लाभ घेत आहे. तसेच अजून योजना वगैरे, आदिशक्ती योजना, अजून काही योजना असते ते आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता आपण पंचायत समिती गणामधून उभे आहात, मग या प्रचारादरम्यान आपणास काय अनुभव आले?
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र पाटील, पंचायत समिती वांगी गणातून उभा आहे. आता आम्ही गावातून फिरलो, सगळ्या महिलांचा एवढा चांगला प्रतिसाद आहे की जे भरपूर वांगी म्हणजे वांगी गटातून किंवा शिवणी गटातून भरपूर महिलांचा असा प्रतिसाद आहे की कमळ या चिन्हावरती त्या खूप छान त्यांची प्रतिक्रिया दर्शवतात.
आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सुरू आहे.
होय.
या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
भाजप.
भाजपच का?
होय.
भाजप निवडून काय येईल?
म्हणजे माणसं चांगली आहे तिथे, आलं का नाही? उमेदवार चांगला आहे म्हणून त्यांनी येणार.
बर. आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीत कोण निवडून येईल?
भाजप.
भाजपचे उमेदवार काय?
का तर त्यांना लाडक्या बहिणीचे आम्हाला पैसे येतात ना, त्याच्यामुळे.